ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
की जय. शिवद्रोही अमोल कुलकर्णीचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. शिवद्रोही अमोल कुलकर्णीचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज जय. छत्रपती शाहू महाराज की जय. शिवद्रोही अमोल कुलकर्णी शिवद्रोही अमोल कुलकर्णीचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती महाराज की जय. चला चला चप्पल मार. ए बाजू थांब जरा रे, जल्लाल नाही हो. छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. खाली मुंडीवर पाय. अमोल कुलकर्णीचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
या विकृत बुद्धीच्या माणसानं काल शिवसृष्टीवर जो प्रकार केलेला आहे, लघुशंका करण्याचा जो प्रकार, घृणास्पद प्रकार केलेला आहे, असा प्रकार एक वेडा माणूस सुद्धा करणार नाही, असा घृणास्पद घृणास्पद प्रकार केलेला आहे. राहुल सोलापूरकर झाले, कोलटकर झाले, आता हा कुलकर्णी यांनी जो प्रकार केलेला आहे त्यासाठी आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना भेटून या असल्या विकृत बुद्धीच्या लोकांवर, ज्या थोर पुरुषांची विटंबना करतात, थोर पुरुषांबद्दल अपशब्द वापरतात, यांच्यासाठी एक कायदा तयार करा देशद्रोहाचा. याच्यासाठी महाराजांनी स्वतः भेटून अमित शहांना विनंती केली होती की लवकरात लवकर कायदा बनवून देशद्रोहाचा खटला यांच्यावर दाखल करावा. हा जर राहुल सोलापूरकर किंवा कोलटकर यांच्या यांनी जेव्हा असल्या घटना घडवल्या तेव्हाच हा कायदा तयार झाला असता, तर काल अमोल कुलकर्णीसारख्या वेड्या माणसाने, विकृत बुद्धीच्या माणसाने काल शिवसृष्टीवर लघुशंका करण्याचं धाडस केलं नसतं आणि हे धाडस केलं नाही. आता इथपर्यंत ठीक आहे. आम्ही मुस्लिम मावळा छत्रपतीच्या संघटनेमार्फत सरकारला एक इशारा देतो की लवकरात लवकर कायदा करावा पावसाळ्या अधिवेशनात, अन्यथा आम्ही मी मुस्लिम मावळा छत्रपतीच्या माध्यमातून लढा उभारणार याच्या विरोधात. बाईट चालू आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी काल जे एका नराधम व्यक्ती, त्याचं नाव अमोल कुलकर्णी आहे, याने ज्या मानसिकतेचं दर्शन दिलून दिलेलं आहे, त्याच्या त्या विकृत मानसिकतेचा आज आम्ही या ठिकाणी सकल मी मुस्लिम मराठ मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा या संस्थेमार्फत आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. खऱ्या खऱ्या अर्थानं वारंवार असल्या गोष्टी महाराष्ट्रात घडत आहेत. छत्रपती शिवरायांचे थेट तेरावे वंशज उदयनराजे भोसले यांनी वारंवार प्रशासनाकडे मागणी केली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विट विटंबना करणाऱ्यांच्या विरोधात देशद्रोहासारखा खटला निर्माण खटला घातला गेला पाहिजे व त्यांना तातडीनं मोक्याअंतर्गत कारवाई करून अटक केली पाहिजे. तरी प्रशासन ह्याला ह्याच्याकडे का दुर्लक्ष करत आहे? खऱ्या अर्थानं सगळ्यात पहिल्यांदा सोलापूरकर झाला, नंतर कोलटकर झाला, नंतर यो कुल कुलकर्णी झाला. नक्की यांची मानसिकता चालली तरी काय? कुठल्या पद्धतीचं प्र प्रशासन महाराष्ट्रात राज कर खरं परास प्रशासनानं याच्यावर आजतागायत कारवाई का केली नाही? प्रशासन असल्या लोकांवर सक्त कारवाई का करत नाही? यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे का दाखल करत नाही? आम्हाला प्रशासनाला सांगायचं आहे, सांगायचं नाही, इशारा द्यायचा आहे की आमचा अंत पाहू नका, मराठी मुसलमानांचा किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक मावळ्याचा अंत पाहू नका. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये तातडीनं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सर्व महापुरुषांची विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहाचा खटला दाखल व्हावा, त्यांच्यावर मोक्याअंतर्गत कारवाई व्हावी, या पद्धतीचा कायदा तयार करा. जर असं झालं नाही तर कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल आणि असे कुलकर्णी, असे कोलटकर आणि असे सोलापूरकर यांचा आम्हाला चौरंग करावा लागेल, एवढं लक्षात ठेवा. आम्ही ठामपणे सरकारला सांगत आहोत.